हिंगोलीच्या ऐतिहासिक दसरा महोत्सवातील रामलीला कथा व सांस्कृतिक कार्यक्रमासाठी सभागृह शेड उभारणीस आमदार स्थानिक विकास निधीतून पन्नास लाख रुपयांचा निधी देणार असल्याची घोषणा नामदार हेमंत पाटील यांनी केली. एकशे एकाहत्तर वर्षांची परंपरा असलेल्या हिंगोलीच्या दसरा महोत्सवाला मिळणाऱ्या उत्स्फूर्त प्रतिसादाबद्दल समाधान व्यक्त करत त्यांनी या महोत्सवासाठी निधीची कमतरता पडू दिली जाणार नाही, असे आश्वासन दिले. हिंगोली लाईव्हसाठी चंद्रकांत वैद्य.
आमचे अ, ज्येष्ठ पैलवान आदरणीय अ, पांडुकाका आणि सर्व अ, हिंगोलीतली पैलवान मंडळी यांनी ठेवली होती. या निमित्ताने इथं आलो होतो. त्यावेळेस रामलीला अ, कमिटी जी आहे, मैदानाची कमिटी मला भेटली आणि त्यांनी दाखवलं की जुने आमचे जे शेड्स आहेत जीर्ण शीर्ण झालेले आहेत, सामान ठेवण्यासाठी असेल किंवा रामलीला करतात कलाकारांसाठी जागा नाही आणि अशा वेळेस ही इमारत पडायला झाली, गेल्या अनेक वर्षापासनं अ, मागणी करून येऊ शकलं नाही, म्हणून माझ्या वतीनं पन्नास लक्ष रुपये माझ्या स्थानिक विकास निधीतून त्यांना द्यायचं कबूल केलेलं आहे. आणि निश्चित हा जो द दसरा आहे, ऐतिहासिक दसरा आहे आणि या दसऱ्याची परंपरा पुढं कायम राहावी आणि नावलौकिक हिंगोलीचा कायम राहावा यासाठी ही कमिटी काम करत असते. निश्चित अजून जरी काही पैसे लागत असतील त्या कमिटीला देण्यात येईल.
निश्चितच दादा, अजून या क्षणी.